वा, थोडस आहा.
म्हणून आदिमाया शक्तीला पहिले गोंधळाला कसं बोलवायचं? आंबेला लालो माई लाला लो,
लालो माई लाला
आंबेला लालो माई लाला लो, सदानंद तुझा गला लो,
लालो माई लाला लाला
हे तेली आलो माय तांबोळी आलो,
तेली आलो माया तांबोळी आलो
आकाशी आलो माय पाताळी आलो,
आकाशी आलो माय पाताळी आलो
हे वाणी आलो माय ब्राह्मणी आलो,
वाणी आलो माया ब्राह्मण आलो
हे तेली आलो माय तांबोळी आलो,
तेली आलो माया तांबोळी आलो
माहूरगड रेणुके गोंधळा यावे,
तुझ्या गोंधळ मांडीला न गोंधळा यावे,
तुळजापूर भवानी गोंधळा यावे,
तुझ्या गोंधळ मांडीला न गोंधळा यावे,
मांढरगड काळूबाई गोंधळा यावे,
तुझ्या गोंधळ मांडीला गोंधळा यावे,
हरसूलची हरसिद्धी गोंधळा यावे,
तुझ्या गोंधळ मांडीला गोंधळा यावे,
तोद्याची मर्दडी गोंधळा यावे, नाग्याचे गोंधळा यावे.
तुझ्या गोंधळ मांडीला गोंधळा, तुझ्या गोंधळ मांडीला गोंधळा यावे.
हे पहिले नमन करू हा. याला काय म्हणतात महाराज? जगदंबेचा गोंधळ. आदिमाया शक्तीला गोंधळाला बोलवलंय. माहूरची रेणुका, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची लक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी या साडेतीन शक्तिपीठाचा गोंधळ आपण आज मांडला. पण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची असेल तर गजानन गणपतीला बोलवलं पाहिजे.
त्या गजानन
हा चौसष्ट कलेचा अधिपती गणराज गणपती कसं यायला पाहिजे सांगायला पाहिजे.
कसे यायला पाहिजे महाराज?
तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला रे, तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला रे, तो गणराज.
गजानन गजानन मंगल तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला, तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला, तो गणराज.
हे माता ज्यामुळे भुरा भुरा उडती,
माता उड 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 उडती,
कानी कुंडल लुटू लुटू हालती,
आणि कुंडल लुटू लुटू हलती,
अहो पाऊल तुझी या पाया.
तो गणराज गजानन मंगल, तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला तो गणराज गजानन मंगल देऊ सकल जनाला तो गणराज.
बोधरपडी घेऊन आंबा ब्रह्मांड फिरली, बोधरपडी घेऊन आंबा ब्रह्मांड फिरली, नऊ लक्ष भिक्षा मागवली वरवी. अरे ज्या ज्या घरी मी भिक्षा केले ते ते घर रुचले, आणि आदिशक्तीचे कौतुक मोठे की गोंधळी मज केले. मग ही आदिमाया शक्ती गोंधळाला कशी आली? तुझी पतिताची पाप करती खोट, तुझी पावन करण्याची
खोटी शक्ती मोठी काय समजावू झोपी नको जाऊ
समदवंतासी काय समजा, उठ आंबे झोपी अंबिकेच्या पुढे शोभती बागशा,
शाई
फुल चंदन का मोगरा जाई जुई, ऐसे फुले शोभती अंबिकेला, आज नमस्कार माझा कुलस्वा.
स्वामीला.
आदिमा शक्तीनं कसं बोलवायचंय? अरे उदे उदे गांबाबाई नाद संबळी घे, अरे गोंधळाला ये गांबा, गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबा, गोंधळाला ये.
उदे उदे गांबाबाई नाद संबळी घे, उदे उदे गांबाबाई नाद संबळी घे, गोंधळाला ये गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये.
हे आदिमाया शक्तीचं पहिलं ठिकाण हे माहूर गडी तुझा निवास आई रेणुका ये.
माहुरगडी तुझा निवास आई रेणुकाये.
ही माहूरची रेणुका कशी म्हणाल? माहूरची रेणुका काश्मीरच्या रेणू राजाची ही कन्या. काश्मीरच्या रेणू राजानं बारा वर्ष तप मांडलं, त्या होमातून एक बाळ जन्माला आलं, तिचं नाव रेणुका. त्यांना चार मुलं झाली, आगया जोगया पोतया, आणि हाताच्या तळ हाताच्या फोडातून ज्याचा जन्म झाला तो म्हणजे परशुराम. अरे पिंड घडवावा ब्रह्मानं, पालन पोषण करावं विष्णूनं, आणि या देहाची घडामोडण करावी शंकरानं. तिन्ही देवांनी तीन काम वाटून घेतलं आणि आदिमाया शक्तीचा संसार आनंदानं चालत होता, माहूरच्या रेणुकीचा आणि जमदग्नी ऋषीचा.
ही नित्यनियमानं पतीची सेवा कशी करायची, वाळूची घागर करायची, सर्पाची चुंबळ करायची आणि मनुळा नदीवरती पाणी भरण्यासाठी जायची. मनामध्ये विकल्प आला, जी घागर होती ती घागर फुटली आणि डोईवरचा सर्प निघून गेला. दादा मग काय झालं? घाबरली कशी रेणुका माता, घाबरली घाबरली कशी रेणुका माता, घाबरली.
घाबरली कशी रेणुका माता,
ए
घाबरली कशी रेणुका माता, घाबरली.
मनुळा नदीवर पाण्यास गेली, सर्पाची चुंबळ निघून गेली.
ओ सर्पाची चुंबळ निघून गेली, सर्पाची चुंबळ निघून गेली.
कशी वेळ रेणुकाला आली, हे आली, कशी वेळ रेणुकाला आली.
घाबरली कशी रेणुका माता, घाबरली, घाबरली कशी रेणुका माता, घाबरली.
मग रेणुका मातेचं महात्म्य ऐकायचं म्हणल्यावर दादा, रेणुकाचा जन्म जर विचार केला तर एक अध्याय. तिचं जन्म झाल्यानंतर संसार वेगळा आहे, संसाराचं वेगळं आख्यान आहे, आणि मग परशुरामाचा जन्म हे पण वेगळं आख्यान आहे. म्हणून आदिमाया शक्तीला लीन व्हायचं, जो गर्भ आहे आदिमाया शक्तीला मनापासून लीन व्हायचं आणि आदिमाया शक्तीला आज गोंधळाला बोलवायचं. कसं? माहूरगडी ही तुझा निवास आई रेणुका ये,
माहुरगडी तुझा निवास आई रेणुकाये,
ए माहूरगडी तुझा निवास आई रेणुका ये.
माहुरगडी तुझा निवास आई रेणुकाये.
क्षत्रियाचे खंडन करण्या परशुराम घे, क्षत्रियाचे खंडन करण्या परशुराम घे. गोंधळाला ये गांबा, गोंधळाला ये, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
गोंधळाला ये आंबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये आंबे, गोंधळाला ये.
आदिमाया शक्तीचं दुसरं ठिकाण तुळजापुरी तुझा निवास आई जगदंबा ये.
तुळजापुरी तुझा निवास आई जगदंबाये.
अरे हा जगाचा जगदंब, जगदंब हा जगाचा स्तंभ आहे.
हिला कोणी रेणुका म्हणतं, कालिंका म्हणतं, अनेक नावा रूपाची ही आदिमाया शक्ती. साधू संत विचारवंत सांगून गेले, पहिले कोठलेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, तिथे अलगद निर्माण झाली. अरे कान्होबा दे रे दे रे, ही आदिमाया शक्ती तुळजापुरामध्ये आली. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊमा साहेबाच्या पोटी एक पुत्र दिलं, त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी राजाला तलवार देणारी ही आदिमाया शक्ती कशी? हे तुळजापुरी ही तुझा निवास आई जगदंबाये,
तुळजापुरी तुझा निवास आई जगदंबाये.
भक्त संकट पडलाई झेलून मला घे, भक्त संकट पडलाई झेलून मला घे, गोंधळाला
गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये गांबे, गोंधळाला ये.
चांगले. अशा प्रकारे आदिमाया शक्तीला गोंधळाला बोलवलं. साधू संत सांगतात, संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत भानुदास महाराज असतील, अनेक संतांनी सांगितलं काय की सुदिन सुवेळ तुझा मांडीला गोंधळ. काही म्हणतात आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. कोणी म्हणतं ही आदिमाया शक्ती माया माया देखली. कोणी म्हणतं आई मी तुझा भूता भूत्या झालो. तर काही म्हणतात तू विटेवर सखे बाई ग करी कृपा, तुझा देव्हारा मांडीला करी.
करी कृपा.
अशी अनेक नावा रूपाची आदिमाया शक्ती. हा गोंधळी कला, ही आपली गोंधळी कला ही मौखिक कला आहे, कुठं लिखित नाही, कुठं काही नाही दादा. पण आम्ही जेवढं नवीन तरुण पिढी जे काय आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ लोक कलावंताकडून फक्त ऐकून शिकण्याचा प्रयत्न करतोय. मी सांगत नाही हे गाणं असंच असेल म्हणून, ही सगळी मौखिक कला आहे. एखादा वाकडा तिकडा शब्द जाऊ शकतो, पण आम्ही तुमच्या चरणाचे दास आहोत दादा. थोडंसं चुकलं तुमचे लेकरं म्हणून पदरात घ्या आणि गाणं पुढचं कसं असेल फक्त मी मौखिक म्हणून ऐकलंय बरं का. कसं? आनंद नामाची हो आंबा जगदंबा गे, जगदंबा गे, आनंद नामाची हो आंबा जगदंबा गे,
जगदंबा ग, जगदंबा ग, आनंद नामाची अंबा जगदंबा ग भवानी, जगदंबा ग,
जगदंबा. कसं ही आदिमाया शक्ती कशी? जशी जरी सावळी सुरत जणू लावण्याची ज्योत,
सावळी सुरत जशी लावण्याची
जशी जरी सावळी मूरत माय लावण्याची ज्योत,
जरी सावळी सुरत कशी लावण्याची ज्योत,
माय लावण्याची ज्योत, माय लावण्याची ज्योत.
लावण्याची ज्योत, लावण्याची ज्योत.
हे अनंत नामाची ग अंबा जगदंबा ग, जगदंबा ग, जगदंबा ग.
जगदंबा भवानी जगदंबा जगदंबा अनंत नामाची अंबा जगदंबा भवानी जगदंबा जगदंबा.
ए बंगला बांधिला चिखल मातीचा, पावसात गेला दोन लाखाचा बंगला आदिमाया शक्तीनं बांधला नाही, लाखाची गाडी घेतली नाही दादा. मग ही आदिमाया शक्तीनं मूळ कर्नाटक सोडलं ना माहूरगडावरती आली भक्ताच्या रक्षणासाठी. कशी? आगडबंब बांधिला किल्ला आई नांदे डोंगरात,
आगड बंब बांधिला किल्ला आई नांदे डोंगरा.
ए आगडबंब बांधिला किल्ला आई नांदे डोंगरात,
बंब बांधिला किल्ला आई नांदे डोंगरात.
देवी नांदे डोंगरात, आई नांदे डोंगरात.
नांदे डोंगरात, नांदे डोंगरात.
ए अनंत नामाची आंबा जगदंबा गे, जगदंबा गे, जगदंबा गे.
जगदंबा भवानी जगदंबा जगदंबा अनंत नामाची अंबा जगदंबा भवानी जगदंबा जगदंबा.
अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीनुसार आदिमाया शक्तीचा आपण गोंधळ मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मग या आदिमाया शक्तीचं आख्यान असतं, पण वेळ कमी असल्यामुळे माहूरची रेणुका असेल, तुळजापूरची भवानी असेल, हिच्या कुळामध्ये आपण जन्माला आलोय दादा, हिच्या कुळामध्ये जन्माला आलो आणि ही पिढीन पिढी आपल्याला ही संस्कृती टिकून पुढे नेण्याचं काम आपण करत आहोत. आमचे मार्गदर्शक असतील गुरुवर्य स्वर्गीय मुरलीधर मास्तर रेणुके असतील, त्याचप्रमाणे आमचे आजोबा गणपतराव धुमाळ असतील आणि आमची गुरुवर्य शाहीर सम्राट देवानंद माळे असतील, साहेब आप्पासाहेब उगले असतील, घोटकर गुरुजी असतील, यांच्या सगळ्याकडून आम्ही शिकण्याचा प्रयत्न करतोय. खरंच मला समाजाचा अभिमान आहे.
कारण सांगतो, सगळ्यांनी थोडंसं लक्ष ऐक, लक्ष असू द्या. समाजाचा अभिमान का का म्हणायचा? आपल्या समाजामध्ये फक्त अनेक कलाकार होऊन गेले पण ते उपेक्षितच राहिले. पण शासन दरबारी लढून आपलं नाणं खणखणीत करून ज्यांनी आपला इतिहास घडवला त्यातलं पहिलं नाव केशव बडगे असतील, त्यातलं दुसरं नाव असे आमचे गुरुवर्य. म्हणजे ज्या पुरस्कारापर्यंत आम्ही सगळे प्रयत्न करतोय तो पुरस्कार लवकर कधी मिळतच नाही, पण आपलं नाणं आणि आपला गोंधळी समाज तिथपर्यंत कसा नेला पाहिजे असे आमचे राष्ट्रपती पुरस्कार सन्मान विजेते पांडुरंग दादा घोटकर हा सन्मान आणि समाजाचा आपला अभिमान आहे. जाता जाता आदिमायाशक्तीचा जोगवा होईल आणि आरती गाण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मग आदिमायाशक्तीचा जोगवा कसा म्हणाल? जाऊया जोगव्याला आंबेच्या माझ्या, जाऊया जोगव्याला, जाऊया जोगव्याला, जाऊया जोगव्याला आंबेच्या माझ्या, जाऊया जोगव्याला, जाऊया जोगव्याला देवीच्या माझ्या, जाऊया जोगव्याला. मग आदिमायाशक्तीचा जोगवा कसा? माळकवड्याची घालूया गळा, पिवळा भंडार लावू कपाळाला. पिवळ्या भंडाऱ्यासारखं सोनं पिवळं नाही दादा. खंडोबाचा वाघ्या जरी आला त्याच्या हातामध्ये भंडारा आहे. यल्लम्माचा जोगती जरी आला त्याच्या कपाळाला भंडारा आहे, हातात भंडारा आहे, आपल्या हातात सुद्धा भंडारा आहे. मग हा भंडाऱ्याची उत्पत्ती कशी म्हणा? ब्रह्म विष्णू महेश यांच्या नेत्रातून ज्याची उत्पत्ती झाली तो भंडारा, असं जुने गोंधळी साधू संत विचारवंत म्हणतात, असं मला माहित नाही अजून बऱ्यापैकी. भंडाऱ्याची उत्पत्ती अशी झाली म्हणतात. म्हणून माळकवड्याची घालूया गळा, पिवळा भंडार लावू कपाळाला.
ओ पिवळा भंडारा लावू कपाळाला, पिवळा भंडारा लावू कपाळाला.
ए भक्तांनो उठो तो बोला आंबेच्या माझ्या, जाऊया जोगव्याला, जाऊया जोगव्याला.
आईच्या माझ्या जाऊया जोगव्याला.
हे
जाऊया जोगव्याला, आईच्या माझ्या जाऊया जोगव्याला.
दास बळीराम सांगा जनतेला. दास बळीराम जयसिंगपूर ऐकणारी सगळी चातुर मंडळी म्हणजे जयसिंगपूर मध्ये इथे हे गाणं ज्यांनी लिहिलंय बळीराम काय सांगतात? दास बळीराम सांगे जनतेला, विसरू नका हो माझ्या आई रेणुकाला.
विसरू नका हो आई रेणुकेला, विसरू नका हो आई रेणुकेला.
ए हा दास बळीराम सांगे जनतेला, विसरू नका हो आई रेणुकेला.
विसरू नका हो आई रेणुकेला, विसरू नका हो आई रेणुकेला.
लागलो भक्ती मार्गाला आईच्या माझ्या, जाऊया जोगव्याला.
जाऊया जोगव्याला,
हे आहा.
जाऊया जोगव्याला, जाऊया जोगव्याला, आईच्या माझ्या जाऊया जोगव्याला.
आणि गोंधळाच्या उत्तरार्धामध्ये जोगवानी आरती होत असते. आरती गाऊन सांगता करण्याची प्रयत्न करतो. शार रूप सुंदर आंबा देखणी डोळा, भवानी देखणी डोळा, झाली सर्व लीन, झाली सर्व लीन आयसा परी भागते अनंती जय देवी जय देवी.
हो जय अंबादे भवानी कृपाळू परशुरामाची मात, आरती गोपाळू आरती गोपाळू मुळा माया रेणुके आनंदी जय देवी.
ए धन्य माता धन्य पिता धन्य दैवता, आईच्या धन्य दैवता, धन्य तुझे नाम हरी संसार घेता, संसार घेता. आईच्या चरणी लागलो, देवीच्या पाया लागलो. यादवराय बोले परशुराम बोले, भवानी की जय, माता की जय, माता की.
रेणुका माता बोल तुळजा भवानी बोल.